chandrapurच्या महापौर उपमहापौर निवडणुकांना बराच वेग आल्याची माहिती समोर आली आहे, कारण की chandrapurमधील नगरसेवक विजय वडेट्टीवारांच्या नागपूरमधील घरी दाखल झालेले आहेत आणि ज्यावेळी हे नगरसेवक दाखल झाले तेव्हाची ही दृश्य, ही निवडणूक अतिशय प्रतिष्ठेची केलेली आहे. chandrapurच्या महापौर उपमहापौर निवडणुकीला आता वेग आलेला आहे आणि chandrapurमधील नगरसेवक विजय वडेट्टीवारांच्या नागपूरमधील घरी पोहोचल्याची माहिती सध्या समजते. या संदर्भात आणखी जाणून घेणार आमचा प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे आपल्यासोबत आहेत. जितेंद्र, आपण पाहतोय की महापौर उपमहापौर पदासाठी chandrapurमध्ये आज अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस आहे आणि त्यामध्ये आता हे नगरसेवक विजय वडेट्टीवार यांच्या नागपूरमधल्या घरी दाखल झालेले आहेत. चर्चा होत असेल, काय नेमकं घडतंय?
नक्कीच, कारण आज अं-, अंतिम दिवस आहे, शेवटचा दिवस आहे उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी महापौर आणि उपमहापौर पदासाठी. मात्र ज्या प्रकारे काँग्रेसमध्ये अंतर्गत संघर्ष सुरू आहे, धानोरकर आणि वडेट्टीवार यांच्या गटामध्ये एकमेकांचे जे नगरसेवक आहेत त्यांची पळवापळवीही पाहिलेली आहे आणि आज अंतिम दिवस असताना आज जे नगरसेवक आहेत ते नागपुरातील विजय वडेट्टीवार यांच्या रामदास पेठेतील याच घरी पोहोचलेले आहेत. एक गाडी पोहोचलेली आहे. काही नगरसेवक आहेत त्यांच्याकडे जे पूर्ण अठरा नगरसेवक आहेत ते अठराही नगरसेवक सध्यापर्यंत पोहोचलेले नाही. मात्र त्यापैकी काही नगरसेवक होते जे या बसच्या माध्यमातून, अ, नागपूरच्या घरी पोहोचलेले आहेत. आज अंतिम मत, अ, दिवस असताना आता येथून नगरसेवक कुठे जाणार हा महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण अंतर्गत संघर्ष जो आहे काँग्रेसचा तो मोठ्या प्रमाणात उफाळून आलेला आहे. दिल्लीच्या हायकमांडने देखील मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केलेला होता, मात्र तोही अजूनपर्यंत मान्य नसल्याचं, अ, सांगण्यात येत आहे. कारण, अ, महापौर पद कोणाकडे असावं आणि उपमहापौर पद कोणाकडे असावं, अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला दिलेला होता, तोही अमान्य झालेला आहे. आणि आता ही बाब केवळ प्रशासकीय नाही तर न्यायालयाच्या कचाट्यातही सापडलेली आहे, कारण विजय वडेट्टीवार गटाने, अ, विभागीय आयुक्त यांच्या विरोधात नागपूर खंडपीठामध्ये रीट याचिका दाखल केलेली आहे. त्यामुळे या याचिकेवर काय सुनावणी होते, ॲक्सेप्ट केली जाते की बोर्डावर कधी येते ते देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचबरोबर, अ, विभागीय आयुक्तांनी, अ, वडेट्टीवार गटांना काही मुद्दे उपस्थित केलेले होते, सात प्रश्न उपस्थित केलेले होते, त्याचं स्पष्टीकरण मागितलेलं होतं. त्याशिवाय गटनोंदणी झालेली नाहीये. त्यामुळे हा पूर्ण जो chandrapur महानगरपालिकेचा खोळंबा आहे तो सध्या आपल्याला काँग्रेसच्या, अ, अ, पक्षात झाल्याचं आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे एकीकडे प्रशासकीय, अ, कचाट्यात सापडलेल्या, दुसरे न्यायालयीन लढाई देखील लढावी लागणार आहे आणि तिसरा अंतर्गत
नाही, बरोबर आहे. बहुमताचा आकडा गाठण्यासाठी रस्सीखेच सुद्धा सुरू आहे आणि त्यामुळे आज दुपारपर्यंत कोण अर्ज दाखल करणार आहे हे सुद्धा स्पष्ट होईल, कोणाला संधी मिळणार याकडे सुद्धा लक्ष असेल. अपडेट घेत राहू जितेंद्र, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.